हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Invincible. इनव्हिन्सिबलचा मराठीत अर्थ इतका ताकदवान, शक्तिशाली व्यक्ती ज्याचा पराजय करणे अशक्य आहे. अजेय, अजिंक्य, दुस्तर, दुर्भेद्य, दुर्जय, महाबली, अपराजय होत आहे. इनव्हिन्सिबलला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The team seems invincible. दुसरा वाक्य आहे, Young athletes think of themselves as invincible. तिसरा वाक्य आहे, I am the best, I am the greatest, I am invincible. चौथा वाक्य आहे, They are invincible in battle.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.